खबर है, हमारी आदिलशाही सरदार पूरे दक्कन की रिया को नोच रहे हैं। मराठों की औरतों से हमारा जनान खाना भर रहा है. दक्कन के कई सारे लोगों को गुलाम बनाया जा रहा है. अब्बाजान, अब्बाजान, यहाँ के बहुत सारे सरदार और वतनदार हमें शामिल हो रहे हैं. यहाँ के सब सरदारों को हमने आपका फरमान भेजा है. जैसे ही आपका फरमान उनके हाथ लगता है, वैसे ही वो दुम दबा के हमारी ओर आ रहे हैं.
बहुत खूब, बहुत खूब. मगर फाजल, वो शाहजी का दोस्त कान्होजी जेधे, उसकी क्या खबर है? वो अब तक हमें मिलने क्यों नहीं आया?
अब्बाजान, हर एक को अपनी जान प्यारी है. कान्होजी को भी फरमान भेजा है, जल्द ही वो आपके सामने पेश होंगे.
फाजल, हमने पहले उस शाहजी को गिरफ्तार किया, फिर शाहजी के बड़े बेटे संभाजी को हमने ही आसमान दिखाए. अब इस पहाड़ी चूहे की बारी है और कितने दिन वो गढ़ पर छुपा बैठा रहेगा? एक ना एक दिन तो उसे बाहर निकलना ही होगा. फाजल, हमें सिर्फ वो सिवा नहीं चाहिए, बल्कि सिवा ने काबिज किया हुआ आदिलशाही का सारा मुल्क भी हमें मिलना चाहिए.
ए पोरांनो, अरे थांबा इथंच, मी आलो राजासनी भेटून. मुजरा राज, मुजरा औसाहेब.
जेधे, यावेळी गडावर भिजलात वाटतं.
कापड भिजली तर बदलता येतील राज, पण मन भिजलं तर कसं बदलायचं?
कान्होजी, असं आडवळणानं का बोलता आहात? आपलं मन भिजायला काय झालं?
आऊसाहेब, हे शाही फरमान हातात पडलं आणि टाकोटाक राजासनी भेटायला पोरांसकट इकडं गडावर आलो बघा.
पंत, वाचा. खानापुढे आमची धडगत लागणं कठीण आहे हे या फरमानावरनं सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट दिसतं. पण ज्या नावेत पाणी शिरतं त्या नावेत बसायला कोण ठसावे?
ही जेध्यांची अवलाद आहे राज, जेध्यांची. अहो माझ्या शरीरातला रक्ताचा प्रत्येक थेंब हा सौराज्यासाठी आहे. अहो मग मी बैमान कसा होईल? आणि त्या खानात जाऊन सामीलच व्हायचं असलं असतं तर यो कान्होजी राजगडाची पायरी चढलाच नसता. राज, थोरल्या महाराजांनी आपलं सौराज्य सुरक्षित राहावं म्हणून लय विश्वासानं आमासनी इकडं पाठवलं. असलं छप्पन खान पायाने तुडवीन राज, पण पण फितुरी नाही करणार राज, फितुरी नाही करणार.
कान्होजी काका, तुमच्या समोर आम्ही पोर वयाचे, तुम्ही जाणते बहुत पाहिलेले. आमच्या या पोर खेळात सामील व्हाल तर फसून जाल.
मराठ्यांना कवापासून जीव एवढा मोठा झालाय. जेव्हा हे फरमान आलं तेव्हाच पोरासनी म्हणालो, चला पोरो, राज जी कामगिरी देईल ती घेऊन घरला येऊ.
वतन जाईल कान्होजी काका.
राज रावसाहेब, हे सोडलं वतनावर पाणी.